नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. काल आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लाईव्ह व्हिडिओ जे लाईव्ह लिलाव आहे आपल्या युट्यूब चॅनल मार्फत दाखवलेला आहे. भरपूर शेतकरी काल ते व्हिडिओ पाहिलेला आहेच. आणि काल जो बाजारभाव होता जवळजवळ चार ते पाचशे रुपयांनी कमी झालेला होता आणि त्यामुळे भरपूर शेतकरी जे आहे कांदा उत्पादक शेतकरी ते घाबरलेला होता. काल दोन प्रकारे म्हणजे काल दोन न्यूज आलेल्या समोर. श्रीलंकेने परत एकदा जो आयात हे आहे शुल्क आहे ते कमी केलेलं आहे, तीस टक्क्यावरून फक्त दहा टक्के आयात शुल्क केलेलं आहे. त्यामुळे जो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आहे थोडाफार दिलासा भेटणारच आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच कांदा बाजारभाव वाढणार आहे. बरं शेतकरी मित्रांनो, तुम्ही घाबरून जायचं काही कारण नाही. काल अचानक मार्केटमध्ये जो ओला कांदा कच्चा कांदा मार्केटमध्ये आल्यामुळे जवळजवळ तीन चार पाचशे रुपयाने कमी झालेला आहे. म्हणजे काल लिलावाच्या शेवटी शेवटी परत एकदा चार पाचशे रुपयाने बाजारभाव वाढलेला होता, कारण की व्यापाऱ्याकडे मालच नव्हता, त्यामुळे काय आहे शेवटी शेवटी बाजारभाव वाढलेला होता. आजच्या दिवसाचा जो बाजारभाव आहे ते सांगणार आहे. फक्त आज तीनशे पन्नास गाड्याची आवक आहे. तीनशे पन्नास गाडीमुळे आज बाजारभावावर भरपूर परिणाम झालेला आहे. कालच्या पेक्षा जवळजवळ तीनशे रुपयाने आज बाजारभाव वाढ झालेला आहे. ते वाढ कशा पद्धतीने झालेला आहे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल जुन्या बाजाराचा बाजारभाव आणि आजच्या जुन्या बाजारभावामध्ये काही फरक नाहीये. आज जुन्या बाजारभावामध्ये स्थिरता आलेली आहे. फक्त सात हजार पर्यंत आज जुन्या बाजाराचा बाजारभाव आहे. तर नवीन कांद्याचा बाजारभाव जाणून घ्यायचा आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आज जो एक दोन जो वक्कल आहे ते सहा हजार दोनशे ते तीनशे रुपये गेलेला आहे आणि सरासरी बाजारभाव पाच हजार आठशे ते सहा हजार रुपये पर्यंत आज एक नंबर बाजारभावला आहे. म्हणजे कालच्या पेक्षा दोनशे ते तीनशे रुपयाने आज एक नंबर कांद्याला बाजारभाव वाढलेला आहे. आणि जो दोन नंबर बाजारभाव आहे ते पन्नास ते पंचावन्न पर्यंत आहे. आणि तीन नंबर बाजारभाव आहे म्हणजे मीडियम साईजचा जो कांदा आहे तो गेलेला आहे पस्तीस ते पंचेचाळीस रुपये दरम्यान गेलेला आहे. आणि गोल्टा गोल्टी जो आहे तीन हजार ते पस्तीस रुपयापर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांद्याचा बाजारभाव आहे. आणि जो गरव्या कांद्याचा बाजारभावामध्ये आज परत एकदा दोनशे रुपयाने तेजी आलेला आहे. आज गरव्या कांद्याचा बाजारभाव हायेस्ट सहा हजार पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. सहा हजार पाचशे काही वक्कल गेला आहे आणि सरासरी जो एक नंबर जो कांदा आहे ते सहा हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव कमी झाले म्हणून काही घाबरून जायचं कारण नाहीये. थोडा वातावरणामुळे प्रॉब्लेम चालू आहे. इकडे दक्षिणेकडे भरपूर पाऊस पडत असल्याने जे व्यापारी आहे इकडची थोडी मागणी कमी झालेली आहे आणि निश्चितच आठ ते नऊ दिवसानंतर परत एकदा बाजारभाव वाढणार आहे. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच अपडेट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.